नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कोंबडी वड्याचं पीठ करून दाखवणार आहे. आता कसं बनवायचं बघा. हे मी एक किलो तांदूळ घेतलेले आहेत, रेशनचे आहेत हे. हे स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहेत. एक किलो तांदूळ, एक वाटी ज्वारी, एक वाटी गहू, एक वाटी चण्याची डाळ हरभऱ्याची, साबुदाणे घेतलेले आहेत एक वाटीला कमी, दोन चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे, पोहे, एक चमचा जिरे, हे वीस ते पंचवीस काळी मिरी घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथीदाणे, ओवा एक चमचा, धने घेतलेले आहेत चार चमचे, बडीशेप घेतलेली आहे एक चमचा. आता हे तांदूळ आहेत ना, तांदूळ हे भाजून घ्यायचे. हे सर्व साहित्य घेतलेलं आहे ते भाजायचं. हे बघा, असं जास्त ग-, भाजायचे नाही, असे थोडेसेच भाजायचे. आता हे काढून घेते. आता ह्याच्यामध्ये ज्वारी टाकायची, गहू आणि चणा डाळ. साबुदाणे पण टाकायचे. हे आता थंड करून घ्यायचं. थंड झालं ना, ह्याला असं रवाळ दळून आणायचं. दोन नंबर नाही तर तीन नंबरची चाळण असते ना, त्याच्यावरती असं हे दळायचं. मी आता हे घरीच दळणार आहे. कोंबडी वड्याचं पीठ तयार आहे, हे बघा बनवून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीनं तुम्ही बनवून बघा. धन्यवाद.